Ultimate journey with Zarekar या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या सगळ्या सबस्क्रायबर्सना आणि पब्लिकला आमच्याकडून आणि आमच्या फॅमिलीकडून रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आता आपण चाललेलो आहे रामाच्या मंदिरामध्ये पाया पडायला. तिथे आपण बघणार आहोत काय काय प्रोग्राम ठेवलेले आहेत, भजनी मंडळी असणार आहे आणि तिकडचं दर्शन झाल्यावर आपण जाणार आहे स्वामींच्या मठामध्ये. तो हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि शेअर सगळ्यांसोबत करा. सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
आपण आलेलो इकडे रामनवमीच्या, हा आपल्या घराच्या जवळच आहे ॲक्च्युली.
मंदिराच्या जवळ आता आपण इथे आणि इथे आता आपण पाया पडणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार आहोत की मंदिर कशा प्रकारे सजवलंय. खूप छान सजवलेलं आहे, तुम्हाला खूप मस्त वाटणार आहे, आनंद होणार आहे ते पाहून.
खूप छान सजवलेलं आहे, खूप छान सजवलेलं आहे. तुम्हाला मी बाहेरून दाखवतो बघा. हे बघा, हा गेट आहे श्रीराम जन्मोत्सव समिती. इथून आपल्याला आत जायचं आहे. आता आपण आत जाऊया, पहिला रस्ता क्रॉस करूया, त्यानंतर आपण आत जाऊया. आलोय आपण.
भाई साहब थोड़ा आगे आगे चप्पल लगो, सब इधर मत रखो.
ओके, चपला पुढे काढू आपण. रस्त्यात चपला काढायचे नाही सांगतो तर मग चपला इकडे काढू ना, काय हरकत नाही आहे. ठीक आहे, जेवणाची पण व्यवस्था आहे इकडे. हे बघा, तुम्हाला दिसेल जेवणाची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे आज खूप मोठा प्रोग्राम आहे इथे. आज जनरेटर पण लावलेलं आहे लाईट जाऊ नये म्हणून, पण खूप छान केले त्या लोकांनी, है ना. बघा ना, एकदम पूर्ण शेवटपर्यंत कार्पेट टाकले सोसायटीचे इथे. आणि
हीच गल्ली आहे ना रामशेठ विद्या ठाकूरची?
नाही नाही नाही, बाजूची गल्ली तिकडे गेली, आपल्या इकडे ही दुसरी गल्ली आहे. ठीक आहे, चला आता आज जाऊया आपण. भजन वगैरे चालू आहे, तो दिसेल तुम्हाला. हवन झालेलं आहे इकडे, भरपूर गर्दी आहे आज,
और जितने लोग नहीं झूमना चाहते वो लोग तालियों से मेरा साथ दें.
खूप लोक आलेली आहे बघा.
नीमिया के डाढ़ मैया डाल लिया कि झूमी झूमी कि झूमी झूमी मैया झूमी.
इथे रामनवमीचा पाळणा आहे. पाळणा हलवायचा आहे आपल्याला. दोरीने पाळणा हलव. जा.
पीछे पीछे.
थोडं पाय पडा ना आतमध्ये. आरती चालू झालेली आहे. आरती चालू झालेली आहे. आपल्याला थोडा वेळ थांबावं लागेल. थोडा वेळ थांबूया, नंतर आरती करूया.
क्या बात है, ऐसे बैठा हुआ देख के मुझे आनंद नहीं आ रहा, मतलब आप लोग नाचेंगे झूमेंगे। यस, यही धर्म है। और आप लोग जब तक झूमेंगे मजा नहीं आएगा। आप लोग थोड़ा सा खड़े हो जाइए, ठीक है?
पाळणा हलवला आहे श्रावणीने. आता दर्शन आपण पण झालेलं आहे. थोडीशी आरती घेऊया आणि आपण जाऊया. खूप छान हलवला पाळणा, हलवला छान ना. चला,
खड़े हो जाइए थोड़ा सा, खड़े हो जाइए। मुझे पता है कुर्सी छोड़ने का मन नहीं करता, मोदी जी का भी नहीं कर रहे।
वो कुर्सी नहीं छोड़ेंगे, लेकिन आप उनको आएंगे, ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। अच्छा, जिस किसी को भी भजन आता है और जो लोग मेरे साथ गा रहे हैं वो जरा खड़े हो जाए एक बार, अपनी अपनी जगह पर आप लोग खड़े हो जाइए जरा। सभी लोग, जिसको झूमना आता है और जिसको नहीं आता, दोनों लोग, सभी लोग खड़े हो जाइए एक बार अपनी अपनी जगह पर। और सभी को झूमते हुए गाना है क्या? राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, जाग जाएंगे, राम आएंगे। क्या बात है, बोलो जय श्री राम।
शकता इकडे आरती झाल्यानंतर जेवणाची तयारी चालू झालेली आहे इथे. हे बघा, जेवणासाठी भंडारा आहे आज रामनवमीच्या निमित्त, शेवटपर्यंत आहे. काय करायचं, खाऊया? एक प्लेट घेऊया,
प्लेट घेऊया, सगळेजण खाऊया.
एक प्लेट आपण घ्यायची आणि सगळेजण थोडं थोडं खायचंय. ठीक आहे, लाईन लावली आहे मम्मीने. एकच जण लाईन लावा ना. मम्मी लाईनीत उभी राहिली आहे. एकच डिश घ्यायची आपल्याला आणि थोडं थोडं खायचं. ऑलरेडी घरी भरपूर जेवण आहे. आपली एक प्लेट आलेली आहे,
संपलं जेवण.
संपलं. 2 पुरी होती, भाजी, बुंदी आणि डाळ भात, बस.
पापड लोणचं.
पापड लोणचं पण होतं, अगोदरच संपलंय ते.
5 जणांमध्ये, 4 जणांनी.
आम्ही शेअर केलं, बस. प्रसाद म्हणूनच खायचं आपल्याला. पोट भरून जेवण. ऑलरेडी दुपारचं जेवण जिरलं नाही अजून माझं.
जास्त जेवण आहे.
दुपारचं जेवण जिरलं नाही अजून माझं.
गरमी तर नाही जात.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आता आपलं पूर्ण दर्शन झालं आहे, महाप्रसाद पण घेऊन झालेला आहे. पण खूप छान डेकोरेशन केले त्यांनी, खूप उत्तम म्हणजे भजन वगैरे चालू आहे, त्यांचं हिंदीमध्ये भजन आहे ते चालू आहे. आतमध्ये खूप छान लाइटिंग केलेली आहे, सुशोभीकरण खूप छान केलेलं आहे त्यांनी, सजावट. एक शंकराचं महादेवाचं मंदिर पण आहे बाजूला, ते पण आपण दर्शन केलं. आतलं सगळं एक्सप्लोअर केलेलं आहे. आता आपला महाप्रसाद पण संपलेला आहे. आता आपण जाऊया स्वामींच्या मठामध्ये. ते झाल्यानंतर आपण व्हिडिओ एंड करूया. चला आता आपण डायरेक्ट भेटू श्री स्वामी समर्थ मठ भुईगाव. चला व्हिडिओ कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला फायनली आपण सांगितल्याप्रमाणे आपलं श्रीरामाचं दर्शनानंतर आपण स्वामीच्या दर्शनाला आलेलो आहे आणि आपण स्वामी समर्थ भुईगाव मठामध्ये पोहोचलेलो आहे. तर आपण आतमध्ये जाऊन पहिलं दर्शन घेऊया. चला कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. अच्छा, फोटो काढायला बसले तिथे, मला वाटलं काय चाललंय, मागून जा. मठामध्ये आलेलो आहे, तुम्हाला दिसलं असेल स्वामीचं दर्शन, तुम्ही पण घेतलं असेल स्वामीचं दर्शन. आता आपण मठाच्या वरती ना सगळ्या जे संत झाले आपले, ते सगळ्यांचे प्रतिमा वरती लावलेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. आहे मंदिराचा परिसर बंद होत आहे आता, ॲक्च्युली आपल्याला झालेला उशीर. हा बघा, या ठिकाणी पहिले या ठिकाणी रोज काय उत्सव वगैरे असेल तर भजन होतात या ठिकाणी. आम्ही जे भजन वगैरे कीर्तन वगैरे असतं ते या ठिकाणी होतं.
आमचं दर्शन झालेलं आहे. ॲक्च्युली आम्हाला खूप उशीर झाला आहे यायला, 9 वाजता मठ बंद होतो. तर लास्ट टाइम आम्ही पाडव्या दिवशी आलो होतो, तर तेव्हा खूप घाईघाईत दर्शन झालं होतं आणि म्हणून मग मी हर्षना बोलली की आज आपण जाऊया मठात, कारण का मधल्या दिवसामध्ये मग वेळ नाही भेटत त्यांना इथे घेऊन यायला.
बरोबर.
तर आमचं आता दर्शन झालंय, मठ बंद झालंय, पण दर्शन झालंय.
बरोबर, दर्शन झालेलं आहे. अगोदर आम्ही श्रीरामाचं दर्शन घेतलं, ते खूप छान लाइटिंग होती आणि भजन वगैरे चाललं होतं.
हो.
महाप्रसाद पण झाला आमचा तिथे. नंतर आम्ही इकडे आलो, स्वामीचं दर्शन झालं, काही गर्दी नाही काय नाही, एकदम आरामात. आता इथे दर्शन संपलेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहे घरी.
हा व्हिडिओ पण इथेच थांबवतो.
हा व्हिडिओ आपण इथे एंड करतोय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
हा फॅमिली ब्लॉग आहे, हा फॅमिली ब्लॉगच्या प्लेलिस्टमध्ये जाणार, तर आम्हाला सबस्क्राईब करून सांगा हा व्हिडिओ कसा झालेला आहे. आणि और कुछ
और कुछ नहीं,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला पण
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
क्लिक करा.
करा. ठीक आहे, चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.